नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात येणाऱ्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, गेल्या महिनाभरापासून दिल्लीच्या परिसरात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. काय आहे नेमकं हे आंदोलन आणि त्यामागची पार्श्वभूमी? नवीन कृषी कायदे वास्तव आणि महत्व या विषयावर आकाशवाणी नागपूरतर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आपण स्वागत करूया कृषी वैज्ञानिक निवड मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर CD माई यांचं. सर नमस्कार. नेमकं कृषी बिलला विरोध का होतोय? काय आहे त्या विधेयकात असं?
धन्यवाद. एकतर मला आपण या कार्यक्रमात सहभागी केल्याबद्दल. पहिला कायदा जो आहे तो शेतकऱ्याच्या विक्री स्वातंत्र्यात वाढ करता येणार सारखा आहे. कारण शेतकऱ्यावर आता बाजार समितीमार्फत शेतीमाल विक्रीचं बंधन जे आहे ते काही आता राहणार नाही. हा असा पहिला कायदा आहे.
बरोबर.
आता त्याला कुठेही आणि कोणताही शेतीमाल विक्री करता येणार नाही. म्हणजे आपण हे तीन कायदे काय ते पहिले थोडंसं समजावून घ्यायला पाहिजे.
हो.
तर दुसरा जो कायदा आहे तो कायदा आपण थोडासा करार शेतीचा कायदा आहे. त्याच्यामध्ये करार शेतीमध्ये आकृतीबंध काम पुरवण्याचं काम त्याच्यामध्ये येतो. आणि जो दुसरा कायदा आहे तो आहे व्यापारावर असलेलं जे साठ्याचं नियंत्रण होतं, ज्याला आपण इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट म्हणतो, तो त्यांनी अबॉलिश केलेला आहे. असे हे तीन कायदे आहेत.
बरोबर.
आता याचं एकमेकाशी थोडंसं म्हणजे कनेक्शन आहे म्हणून ते एका वेळी हे तिन्ही कायदे आलेले आहेत. शेतकऱ्यांनी जे आज आंदोलन सुरू केलेलं आहे पहिल्या कायद्याच्या विरुद्ध, आपण सांगितलं की त्यांना APMC act, त्यांना पुष्कळाचा समज असा झालेला आहे की हा जो बाजार समिती आहे किंवा ज्या मंडी ज्याला म्हणतात ते हिंदीमध्ये, त्या मंडी किंवा बाजार समित्या बरखास्त करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे.
हो.
खरं म्हणजे आज सरकारने वारंवार त्यांना आश्वासन दिलेलं आहे की या कायद्यामध्ये आपण अशी कोणतीही प्रोव्हिजन केलेली नाही की जिथे आपण त्याच्यामध्ये समित्या बरखास्त करायची. तुम्हाला APMC एक अल्टरनेटिव्ह तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक आणखीन असा चॉईस दिलेला आहे की APMC मध्ये किंवा बाजार समित्यामध्ये न जाता तुम्ही दुसरीकडे सुद्धा विकू शकता.
हो.
कारण शेवटी सरकारचा उद्देश असा आहे की एक देश एक बाजार असा एक त्यांचा कन्सेप्ट आहे. आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये बरेच वर्षापासून चरवाचरण चाललेलं होतं.
मुख्य प्रश्न जो आहे तो आहे या शेतमाल विक्रीचा आहे. आज जर आपल्याला शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं असेल तर या विक्रीमध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करावा लागेल. या सरकारने अगोदरच्या सरकारने याबद्दल विचार केला होता, तर आपल्याला काहीतरी ठोस असा निर्णय घ्यावा लागेल. पॅन्डेमिकच्या काळामध्ये हे आले आणि काही जे शेतकरी आहेत, शेतकरी संघटना म्हणा काही त्यांना याच्यातून असं वाटायला लागलं की या कायद्यामुळे कदाचित आमच्यावर जो मेजर घाला येणार आहे तो म्हणजे पुढे हळूहळू सरकार ते मिनिमम सपोर्ट प्राइस ही काही दिवसांत कमी करून टाकणार आहे, असा एक काहीतरी समज शेतकऱ्यांमध्ये झालेला आहे.
हो.
पण ही सरकारने त्या बाबतीत त्यांना आश्वासन दिलंय की भीती निर्माण होते कोणत्याही गोष्टीची. कशी आहे की जर तुम्ही आज पाहिलं असेल तर सगळ्यात जास्त गहू आणि तांदूळ पंजाबमध्ये होतो आणि त्यांचं जे संपूर्ण इकॉनॉमी आहे ही सगळी इकॉनॉमी या रोटेशनवर अवलंबून आहे.
बरोबर आहे.
राईस व्हीट, राईस व्हीट याचं हे अश्युअर्ड मार्केट आहे, कारण तो आज जवळजवळ 30-30 40-40 क्विंटल एकरामध्ये घेणारे तिथे शेतकरी आहेत.
हो.
आणि त्याच्यामुळे तुम्ही जर विचार केला की 1800 रुपये भाव जर आहे MSPचा, तर ऑटोमॅटिकली काय होतं की त्याला एक अश्युअर्ड इन्कम ताबडतोब मिळते, म्हणजे त्याला दुसरीकडे जावं लागत नाही, तो मंडीत जातो. तर ही जी एक भीती निर्माण झालेली आहे, मला जर आज ही मंडी उपलब्ध जर झाली नाही आणि मला जर MSP उपलब्ध झाला नाही तर माझ्यावर एक मोठं संकट येणार आहे. आणि खरं पाहिलं तर देशामध्ये हे साधारणतः 8 ते 10% आपण MSPचा वापर होतोय. तोही गहू, तांदूळ, काही प्रमाणात थोडासा मका काही याच्यामध्ये किंवा ऊसामध्ये आहे, जसं एक अश्युअर्ड हे आहे की बाबा फॅक्टरीला एवढं कमीत कमी त्यांना द्यावं लागेल. परंतु बाकीचे अनेक पिकं आहेत जे आपल्या महाराष्ट्रात आहेत, याला काही असं MSP हा प्रकार नाही. परंतु ही भीती त्याच्यात मेजर जी आपले खाद्य अन्न पदार्थ आहेत याच्यामध्ये निर्माण झाल्यामुळे प्रश्न निर्माण होतो.
हो.
दुसरा कायदा जो आहे तो म्हणजे एक इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट आपण ज्याला म्हणू, जीवनावश्यक वस्तूचा जो कायदा आहे तो रद्द केला आहे. आता काही लोकांचं म्हणणं आहे की म्हणजे सरकारची नियत, त्यांचं म्हणणं की ही खोट आहे. आता वास्तविक खरं म्हणजे सरकारने कांद्याचा आयात केव्हा की ज्यावेळी कंझ्युमरला कांदा जास्त महागा जातो आणि कांद्याचं इथे ज्यावेळी शॉर्टेज आहे त्यावेळी आपण आयात करतो.
बरोबर.
परंतु आता या कायद्याचा जर आपण विचार केला तर याला त्यांना या जीवनावश्यक कायद्याचा रद्द करण्यामुळे साठेबाजीला जास्त प्रोत्साहन मिळेल अशी एक त्यांना भीती आहे. जर तुम्हाला आज मोठ्या प्रमाणात प्रोसेसिंग करायचं असेल, आज आपल्याला व्यापारी त्या क्षेत्रामध्ये यावं लागेल. प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट जर आपल्याला आज पाहिजेत असेल, जे कृषीमध्ये आतापर्यंत लोक दजत नाहीत परंतु त्यांना भीती ती आहे, तर आतापर्यंत जितके उदाहरणं झालेत त्रास झालेला आहे शेतकऱ्यांना, बुडवण्याचं काम झालेलं आहे. आणि ते काय छोटे आहेत, अल्पभूधारक आहेत. आता तिसरा कायदा जो आहे मॅडम तो आहे करार शेतीचा कायदा आहे.
आणि करार शेतीच्या कायद्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग करू शकतो. आता कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग करायला प्रश्न काही नाही, चांगली एक आयडिया आहे, कारण आजही पुष्कळ क्षेत्रामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग बऱ्याच राज्यांमध्ये चालू आहे. परंतु या कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग करताना आपल्याला एक दोन तीन गोष्टीचा की याच्या शर्ती काय आहेत आणि या शर्ती शेतकऱ्याला कशा प्रकारच्या मान्य होतात की नाही. कारण समजा जर आज मी एक कॉन्ट्रॅक्ट केला की मी आज माझा जो समजा कापूस आहे, मी कॉन्ट्रॅक्ट करतो की 6,000 रुपयाने मी तुम्हाला विकेल, त्याप्रमाणे मी लावला कापूस. उद्या उठून जर आंतरराष्ट्रीय भाव पडले तर तो म्हणतो, व्यापारी म्हणतो की नाही मला हे 6,000 परवडत नाही, मी बाहेरून कापूस मागवू शकतो.
बरोबर.
म्हणजे आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय अर्थ, याला लिगॅलिटी देण्याचा सरकारने मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आहे की याचं एक डिस्प्यूट मेकॅनिझम आहे. परंतु भीती हीच आहे की डिस्प्यूट मेकॅनिझम मध्ये हा जो छोटा शेतकरी असतो याला कोर्टात जाण्याची भीती आहे निर्माण होते. तो कोर्टात काही याच्याशी मोठमोठ्या व्यापाऱ्याशी भांडू शकणार नाही, कारण त्याचा जो पैसा आहे याचा जो पैसा नाही. म्हणजे एक लिगॅलिटी जर आली आणि कोर्ट केसेस सुरू झाल्या तर सगळ्यात लॉस जो आहे तो या आमच्या छोट्या शेतकऱ्याचा होतो. म्हणून करार शेतीचाही प्रश्न आहे. तर सरकारने तेही सांगितलं की तुम्ही करार शेती व्यापाऱ्याशीच करायला पाहिजे असंही नाही, तुम्ही आपसात करू शकता. जसं आपण फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशन तुम्ही तयार करा, तिथेच तुमचं प्रोसेस करा. 10,000 फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनला सरकारने परवानगी दिली आहे. म्हणजे याच्यातही अल्टरनेटिव्ह केले आहेत. परंतु हे जे आज रिफॉर्म्स आहेत, ज्याला आपण म्हणतो की मेजर रिफॉर्म्स, लिबरलायझेशन शेतमाल विक्रीमध्ये, हे आज आपल्याला काही प्रमाणामध्ये निश्चित आवश्यक आहे. भीती निर्माण जी झाली आहे ती आपल्याला कशी साधता येईल? गव्हर्नमेंटचा प्रयत्न सारखा चाललेला आहे, बरेच वर्षापासून या कायद्याबद्दलची चर्चा चालू होती, परंतु तो एकदम असा अंमलात येईल असं कोणाला वाटलं नाही. आज तो या पॅन्डेमिकच्या काळात आल्यामुळे आता हे जे त्यातले जे बारकावे आहेत, त्यातले जे इश्यूज आहेत, हे आमच्या शेतकऱ्यांच्या नजरेला आल्यामुळे हे अनेक शेतकरी संघटना, पर्टिक्युलरली नॉर्थच्या, पंजाब, हरियाणा, ईस्ट UP, Rajasthan या सगळ्या एकत्र झालेल्या आहेत. गेल्या 23-24 दिवसापासून त्यांनी पूर्ण दिल्लीमध्ये ठिय्या मांडलेला आहे. सरकारचा प्रयत्न आहे की हे समजा त्यांना समजावून सांगणे हे आवश्यक आहे.
हो.
म्हणजे मी सुद्धा मानतो की जोपर्यंत त्यांच्या शंकाच निरसन होणार नाही तोपर्यंत मला वाटतं तेही माघार घेणार नाही.
आता महिना होत आला, आपण चर्चेच्या फेऱ्यांवर फेऱ्या सुरू आहेत, पण शेतकऱ्यांचं काही समाधान होताना दिसत नाहीये. ॲग्रोव्हिजन आणि अशा आयोजनांमधून तुमचा शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष थेट संपर्क येतो, त्याच्यामुळे तुम्हाला ही चांगली कल्पना असू शकेल की नेमका शेतकऱ्यांना काय ग्राउंड रियालिटी काय आहे, त्यांना काय अडचणी येऊ शकतात.
जर आपण थोडंसं कंपॅरिझन केलं तर तुम्ही एक जर पाहिलं तर खरं म्हणजे शेतकऱ्याला कुठेही विकण्याची मुभा ही बऱ्याच राज्यामध्ये ऑलरेडी आहे.
हो.
बिहारमध्ये 2006 मध्ये सुद्धा त्यांना मुभा देण्यात आली आहे. APMC त्यांनी ऑलमोस्ट अबॉलिश करून टाकलेलं आहे, काढून टाकलेलं आहे. तिथे त्यांचे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला अगोदर विचारात घ्यावं लागतील. आज जे शेतकरी बसलेले आहेत त्यांना मुख्य जी हे आहे की आम्हाला काही वर्षानंतर हा जो आपला MSPचा इश्यू, आता मिनिमम सपोर्ट प्राइस देण्याचा जो सेंट्रल गव्हर्नमेंटचा हे आहे, पुढे त्यांना असं वाटतं की हळूहळू हा मिनिमम सपोर्ट प्राइस काढून घेतली आणि राज्य सरकारवर आपण हे जे प्रोक्युरमेंटचं ठेवून दिलं, त्यांना ती एक भीती आहे की नुसत्याच राज्य सरकारवर त्यांच्याजवळ तेवढा पैसा उपलब्ध राहणार नाही आणि शेवटी शेतकऱ्याचं नुकसान. शेती हा विषय जो आहे हा स्टेटच्या संदर्भातला विषय आहे, राज्य सरकारच्या. कारण मला आठवत आहे हा विषय मी ॲग्रिकल्चर कमिशनर असताना देखील आला होता. त्यावेळी माननीय पवार साहेबच त्यावेळी राज्य आपले कृषी मंत्री होते. त्यांनी सगळ्या राज्याच्या जे कृषी मंत्री यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करून त्याच्यातले काही राज्य तयारी झाले होते, परंतु एक ओव्हरऑल कॉन्शियस निर्माण झाला नाही म्हणून ते डिले झालं. आता म्हणूनच म्हटलं की त्यातल्या ज्या काही आता त्रुटी आहेत त्या त्रुटी झाल्याशिवाय हे जे शेतकरी गेल्या महिन्यापासून बसलेले आहेत ते होणार नाही. म्हणून आता मला तर वाटते की सरकारने निगोशिएशन करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करावा. सुप्रीम कोर्टानं सांगितल्याप्रमाणे त्यांना जर काही काळापर्यंत आपण थोडी स्थगिती देऊ शकलो किंवा ठीक आहे बा आम्ही एक 5-6 महिने याच्यावर सध्या इम्प्लिमेंट करणार नाही, परंतु आम्ही ह्याच्यावर पुन्हा चर्चा करू आणि तुमचे काय जे समाधानी त्या लेखी आम्ही देतो, हे जर कदाचित आपण जर सरकारने करायचं ठरवलं तर मला असं वाटतं शेतकरी याच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलरली जिथे MSP हा त्यांचा मेजर इश्यू आहे, परंतु हे आंदोलन जर मागे घ्यायचं असेल तर निश्चितच सरकारने थोडंसं एक स्टेप मागे घ्यायला पाहिजे. पण इमिजिएटली इम्प्लिमेंट न करता याच्यावर आणखीन काही चर्चा करून त्यातल्या ज्या त्रुटी सुधारणा करता येतील आणि त्याच्याशी चर्चा करून सगळ्या राज्याशी, तर मला असं वाटतं की हे सामोपचारानं सुटण्यासारखं प्रकरण आहे. कायदे चांगले आहेत.
या कृषी विधेयकाच्या आणि या कायद्याच्या काय महत्वाच्या ठळक बाबी, सकारात्मक बाबी सांगता येतील?
याच्यातल्या मॅडम सकारात्मक बाबी म्हणजे एक की आज शेतकरी जो म्हणजे मी त्याला एका दोन शब्दात सांगेल तर बंधनमुक्त आहे, त्याला विक्री करण्याचा संपूर्ण अधिकार कुठेही आहे. आणि याचा ऍडव्हान्टेज असा आहे की आज कोणी शेतकरी जातो ज्यावेळी मोठ्या मंडीमध्ये आपल्या नागपूरच्या, तर त्याचा भाव कोण ठरवते?
हो.
तर आडती ठरवतात. हे एक जी बाब आहे ही याच्यातून पूर्णपणे जाणार आहे. याच्यामध्ये शेतकरी म्हणेल नाही मला या भावात पडत नाही, मी विकणार नाही. हा एक त्याला फार मोठा ऍडव्हान्टेज लिबरलाइज मिळाला. की बा मंडी म्हणजे एकच नाहीये, तर मी दुसऱ्या मंडीत जाऊ शकतो, मी तिसऱ्या व्यापाऱ्याला देऊ शकतो, माझ्याकडे येणाऱ्या आणखीन कोणी त्याला मी देऊ शकतो, मला जिथे जास्त प्रॉफिट होईल. आणि दुसरं म्हणजे त्याला जे काही टॅक्सेस लागतात आहे आज, म्हणजे जे समितीचे, ते देखील तो आज कमी करू शकतो. हा त्यातला मेजर एक ऍडव्हान्टेज आहे. नंबर 2, हा जो दुसरा कायदा आहे आपला इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये, आज इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये जी मी सांगितलं भीती किंवा इथे साठेबाजीची भीती निर्माण होईल, कारण आपल्या देशामध्ये आज प्रोडक्शन ओव्हर प्रोडक्शन झालेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की आपला बफर स्टॉक जो आहे हा आपल्याला समजा 40 मिलियन टन पाहिजे, त्याच्याऐवजी जवळजवळ 100 मिलियन टन बफर स्टॉक आपल्याकडे झालाय. म्हणजे आज आपला गहू आणि तांदूळ हे उंदरं खाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण शेवटी इंटरनॅशनल मार्केटमध्ये जर भाव कमी असेल तर तो विकला जाईल, पण तिकडे जर कमी झाला नाही तर मग कोण घेणार आहे? आपला जर भाव जास्त राहिला तर याचं कन्व्हर्शन जे आहे, ज्याला आपण फूड प्रोसेसिंग म्हणू, त्याच्यात हे कामाला येणं अत्यंत आवश्यक आहे. जसं आता काही लोक म्हणतात की बा पुष्कळ आपल्या धान्यापासून बायोडिझेल करता येण्यासारखी आहे परिस्थिती, की ज्याची गरज शेतकऱ्यांना आज मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
आपल्याला 20% ज्यावेळी फूड प्रोसेसिंग केलं म्हणजे मार्केट मध्ये जे काही प्राइसेस आहे स्टॅबिलायझेशनला याचं महत्व होईल, म्हणून व्यापारी याच्यात येतील आणि मला परमिशन आहे त्याप्रमाणे मी आज माल घेऊ शकेल आणि मी आपल्या याच्यात प्रोसेसिंग करू शकेल. कारण आजच्या कायद्याप्रमाणे इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये त्याला हा अधिकार नव्हता, तो अधिकार त्याला मिळालेला आहे. आणि तिसरं म्हणजे व्यापार शेती, तुम्ही कोऑपरेटिव्ह फार्मिंग करा, गटशेती करा किंवा मग कॉन्ट्रॅक्च्युअल करा, तर अशा प्रकारच्या अनेक छोटे मोठे स्टार्टअप येऊ शकतात, कंपन्या येऊ शकतात आणि ते शेतकऱ्यांशी डायरेक्ट 2-4 विलेजेसचा माझा एक ग्रुप तयार करतो आणि मी तुम्हाला याप्रमाणे माझे तुमचा भाजीपाला घेऊन प्रोसेस करू शकतो. हे जर आम्हाला करार शेती करता आली तर मला असं वाटतं की याचा फायदा देखील शेतकऱ्यांना बेटर प्राइस मिळण्यासाठी, की शेतकऱ्याला जी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ही फार होते ती कमी करून शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे ते वाढायला पाहिजे, असा एक सरकारचा हेतू आहे.
धन्यवाद सर. आज आपण आकाशवाणी नागपूरच्या वतीनं सादर करण्यात येणाऱ्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात सहभागी झालात आणि कृषी बिलाविषयीचे अतिशय मोलाचे विचार आम्हाला सांगितले आणि आमचंही मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर श्रोते हो, अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐका आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात येणारे कार्यक्रम. दृष्टिक्षेपच्या पुढच्या भागात आपण नक्की भेटू. तोपर्यंत ऐकत रहा आकाशवाणी नागपूर. नमस्कार.